तर म्हणजे तरुणांची संख्या ह्याच्यामध्ये कमी आहे, तर त्यांनी पण एकदा वारी करावी असं मला पण.
युवती वारकरी सुद्धा आपल्या या वारीमध्ये सहभागी आहेत, पालखीमध्ये सहभागी आहेत. संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखी सोहळ्यामध्ये गेल्या 28 तारखेपासून मदर दर मदर करत वारकरी आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. ताई, आपलं नाव?
माझं नाव गुणश्री खिलारे.
ताई, एकंदरीत आपण किती वर्ष झालं या वारीमध्ये?
नाही, माझं पहिलंच वर्ष आहे.
तो आनंद सोहळा कसा वाटतो
म्हणजे छान आहे, मज्जा येते चालायला वगैरे. थोडेफार पाय पण दुखतात कारण की फर्स्ट टाइम आहे, बट एन्जॉय करायला भेटते.
ताई? आता गेल्या आपण 28 तारखेपासून चालत आहात, तर चालताना तुम्हाला काही त्रास वगैरे झाला का?
हा, थोडाफार त्रास होतोय, बट कंटिन्युअसली चालत असल्याने नाही होत.
एकंदरीत चालत असताना तुम्ही कोणत्या नामाचा जप करत होता किंवा काय?
ते जे भजन बोलतायत त्या राम तुकारामांचं, त्या भजन.
या माध्यमातून तुम्ही काय सांगाल एकंदरीत वारकऱ्यांना काय सांगाल, तरुणांना काय, तरुण ताईंना काय संदेश द्याल?
तरुण म्हणजे तरुणांची संख्या ह्याच्यामध्ये कमी आहे, तर त्यांनी पण एकदा वारी करावी असं मला पण वाटतं.
आता या सोहळ्यातला एखादा चांगला अनुभव तुम्हाला कोणता आला, कोणत्या दिवशी खूप आनंद झाला की जे पाहिल्याच्या नंतर असं वाटलं?
नाही, म्हणजे सगळे सपोर्ट करतायत, म्हणजे वारी करतायत, एखाद्याला झोपायला जागा नाही, एखाद्याचं जेवण नाही झालंय, तर सगळे लोक सपोर्ट करतायत, म्हणजे जे पण नागरिक आहेत ते.
आता आपण या ठिकाणी सोलापूर येथील तोंडले बोंडले येथे आहात आणि इथे संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज आणि सोपान काका, मुक्ताई अशा अनेक पालख्या या ठिकाणी एकत्र होतात, बंधू भेट होतात. त्या संदर्भातला तुम्ही काय सांगाल?
म्हणूनच आम्ही इथे पाहायला जमा झालोय. नाहीतर वारी पुढे नेली असते आम्ही, बट आम्हाला पाहायचं होतं की आमचं पहिलं वर्ष आहे, तर नेमकी काय घडतं हे पाहायचं होतं. तर सगळ्यांच्या फेसवरून वाटतं की खूप आनंददायी सोहळा असेल हा.
या पालखी सोहळ्याला कयाची कमतरता वाटते म्हणून प्रशासनानं काय केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं? आरोग्य
प्रशासनाच्या ह्याने त्यांनी सगळं दिलंय, म्हणजे मेडिकल आहे, मध्ये मध्ये पाण्याच्या सोयी आहे, जेवायला वगैरे, तर म्हणजे आहे सगळं
व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे सगळं.
दिलेल्या अपडेटबद्दल धन्यवाद.
Thank you.